काकडीचा पराठा आणि सॉस.
हां.
25.
हां, 25 आहे. हिरो, चला म्हणा पेरायला. हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, आज बराच पाऊस चालू आहे. बुरुक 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 पाऊस चालू आहे. इथून तर दिसणार नाही, समोर दाखवते मी स्मितू जेव्हा जाईल तेव्हा. तर माझे सगळे जे कामं आहे ना, बाहेरचं अंगण झाडण्यापासून सगळे पेंडिंग आहे. पावसामुळे थांबली होती आणि आता सगळं असं वाटत आहे गडबड गडबड झाल्यासारखं. स्वतःला आवरून घेतलं पहिले, जाऊ दे म्हटलं, पावसामुळे काही तेवढं किचकिच वाटत नाही, घाम वगैरे. पण ना बाहेरचं जेव्हा साफ करायचं राहील तेव्हा परत मी ओली होते, म्हणून म्हटलं चला साधे सिंपल असे कपडे घालून घेतले, डेली वेअरवाले आपले, कारण आज मी तिला वगैरे स्कूलमध्ये नाही नेऊन द्यायचं. इकडे दूधसुद्धा तापलं आहे आणि त्यानंतर इकडे बनवलेलं आहे पराठ्यांचं. तर आज असते स्मितूचा मेनू पराठा, व्हेजिटेबल पराठा असते, मेथी पालक. तर म्हटलं काकडीचा तरी देतो, कारण हे सुद्धा व्हेजिटेबलमध्येच येते. म्हणून आता काकडी, गाजर, आलू असं किसून रात्रीच ठेवलं होतं. आता त्याच्यात सगळं मिक्स केलं आणि आता मिक्स तर हेच साधं आपलं सिंपल आपले तीळ वगैरे असं मिक्स केलं आणि आता पटकन ट्रायपॉडला मोबाईल लावते आणि पटापट बनवते, कारण खाऊनही गेलं पाहिजे थोडंसं म्हणून. तर ना ताईंनो, हा जो पार्ट आहे तो तुम्हाला खूप असा आगळा वेगळा वाटणार आणि सगळ्यांच्या रिलेशनमध्ये ना अशा गोष्टी ह्या व्हायलाच पाहिजे. तर इथे तयारी करत होती आणि दादा आले मागून ट्रायपॉडला कॅमेरा घेऊन, म्हणजेच आपला मोबाईलला स्टँडला मोबाईल लावला आणि घेऊन आले मागून आणि दाखवत होते मला की ही बघा अशी तयारी करत आहे, असं तसं, आणि आता भूतनी वगैरे बनणार, असं काहीतरी त्यांचा हास्य मजाक चालू होतं. तर मला लावायचं होतं त्यांना पळवून आणि पळवता पळवता कॅमेरामध्ये असं रेकॉर्ड झालं की मला वाटलं चला माझ्या गोड ताईंना तुमच्याशी शेअर करावं. तर हे तुम्हाला रूप कुठलं वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा ज्या गोष्टी आहे ना त्या बऱ्याचशा घडत असते, पण कधी कॅमेरा ना ऑन नसतो, पण आता होता म्हणून म्हटलं चला ताईंशी पण शेअर करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर इथे आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली. आजचा जो काही मेनू होता तो तर मी आधीच सांगितलं तुम्हाला, काकडीचे पराठे आणि ते सगळं किसून घेतलं होतं. सोबतच त्याच्यामध्ये ना गाजरसुद्धा मी ॲड केलं होतं, कारण मुलांना ह्या गोष्टी असं न खाता जर पराठ्यांमधून जर जात असेल तर चांगलं आहे. त्याच्यामुळे काकडी, गाजर सोबतच 2 आलू असं टाकलं आणि आता त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बारीक कट केलेले कांदे आणि आपले ठरलेले जे काही बेसिक मसाले असते, हळद, तिखट, धनिया पावडर, थोडासा गरम मसाला, ओवा, तीळ, जिरा हे सगळं टाकलं. जेवढं आपण जास्त टाकू ना तेवढं मग ते टेस्टी बनते.
त्यानुसार मी ते टाकून घेतलं आणि आता 2 तावे ठेवले, कारण सकाळच्या वेळीची गडबड खूप असते आणि मग तावे काही वाया जात नाही. एका याच्यावर करायचं आणि दुसऱ्या याच्यावर पलटवायचं असं मी रेग्युलरमध्ये करते. तर इथे बघू शकता तुम्ही की एक नॉनस्टिकचा आहे आणि एक आपला रेग्युलर जो पोळ्या बनवते तो आहे. तर पोळ्या बनवायच्या ताव्यावरनं 2-3 तरी चिकटले समोरचे. मग काय केलं, नॉनस्टिकच्या याच्यावर बनवून घेतलं आणि जेव्हा मग दुसऱ्या साईडनं भाजायचं असते, ते पूर्ण शेकून घ्यायचं असते, शिजवायचं असते, तेव्हा मग ते दुसऱ्या जो आपला साधा तवा आहे पोळी करायचा त्याच्यावर मी पलटवून घेतले. असं केलं म्हणजे वेळही आपला वाचतो आणि सोबत खूप वेळपर्यंत उभं राहावं लागते, ती पण एक मेहनत वाचते. तर फक्त याच्यामध्ये ना मी कोथिंबीर ॲड केली नव्हती, ती अवेलेबल नव्हती म्हणून, नाहीतर मग आणखी न वेगळं दिसते दिसायला. वरून जर येलो याच्यावर हिरवं हिरवं कोथिंबीर तर खूप छान असे पराठे दिसते. आणि जेव्हा हिवाळ्यात आपण बनवतो ना ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाची मजा काही वेगळी असते. पण आताही बरं वाटत होतं, कारण आजचं जे काही वातावरण होतं ना बाहेरच्या साईडला पूर्ण असं ढगाळ होतं, सोबत बारीक असा रिमझिम पाऊस, त्यात हे गरम गरम पराठे खरंच खूप मस्त वाटते असं. पण बनवणारी पाहिजे आणि खाणारीसुद्धा रेडी पाहिजे, नाहीतर असं होते आमच्या घरी कधी कधी की बनवून ते झाकून ठेवावं लागते, मग थंड झाल्यावर ते खाण्यात काही मजा नसते. तर इथे बनवणं चालू आहे आणि शिजायला वेळ लागते शेकायला, म्हणून मग काय करताय मी तर बाकीचं जे काही डब्याचं प्रिपरेशन आहे ते करून घेत आहे. बॉटलसुद्धा भरून घेतली आणि आता केचप थोडासा संपत आला होता, त्याला म्हटलं शेजवान चटणी घेऊन जा, ती आहे अवेलेबल. तर तो बोलला की नाही सॉसच पाहिजे. मग ते पूर्ण जे काही पॅकेट आहे ना त्याला ओट्याला असं घासलं आणि मग ते वरच्या साईडला पूर्ण केचप जे आहे ते आलं. मग जेवढं निघालं तेवढं त्याला देऊन दिलं आणि थोडंसं तरी होतं त्याच्यामध्ये शिल्लक. तर मी असं करते, कुठलंही कोलगेटचं असू दे किंवा मग कुठलेही जे आपले आपण असे पाउचेस आणतो त्याच्यामधलं काहीही संपलं ना तर ओट्याचं जो हे असते कोना त्याला पूर्ण असं घासत न्यायचं किंवा मग फ्लॅट असं याच्यावर ठेवून द्यायचं आणि बेलण्याने त्याला सरकवत न्यायचं. आपोआप ते जे काही थर जे खालच्या साईडला जमा असते ना तो पूर्ण वरपर्यंत जातो. तर ही ट्रिक मी नेहमीच वापरते आणि माझी आईसुद्धा अशीच करते. एखादी कोलगेटचं वगैरे पॅकेट जर संपलं ना तर ते जर नसेल अवेलेबल किंवा असेल ना तरी पण तिचं आहे की ठेवायचं असं जमिनीवर वगैरे आणि त्याच्यावरून बेलणं जे असते ना आपलं पोळ्या लाटायचं ते फिरवायचं, म्हणजे ते कोलगेट वरपर्यंत येते आणि 1-2 दिवस चालतेसुद्धा. तर आता इथे माझं पटापट बनवणं चालू आहे आणि सोबतच मितूची वेळसुद्धा तिकडे चालू आहे. तर 2 ह्याच्यावर ठेवल्यामुळे ना माझं पूर्णपणे वेळ वाचत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओत. फक्त एवढंच की जे पोळीचा रेग्युलर तावा होता त्याच्यावरनं थोडेसे चिकटल्यासारखे होत होते, मग मी ती ट्रिक वापरली, याच्यावरच पूर्ण बनवले आणि जेव्हा पलटवायचे असते तेव्हा पलटवले आणि मग जेवढं काही बाकीचं शेकायचं होतं ते इकडल्या ताव्यावर शेकून घेतलं. असं केलं म्हणजे वेळही वाचतो.
तर ना एवढंच बनवून मग माझं काही स्वयंपाक थांबलेला नाही आहे. रात्रीच्या वेळी जर असं काही बनवलं ना तर काहीच बनवावं लागत नाही. भातसुद्धा होता, काल रात्रीचा फोडणीचा भात होता, पण तेवढ्यामध्ये ना रात्रीचं जेवण होऊन जाते. रात्री थोडंसं कमी लागते, पण आता टिफिन सोबतच रिदूचं पण आता पकडावं लागते जेवण आणि आमचं पण, तर एवढ्यामध्ये होत नाही सकाळी. मग भाजी पोळीचा पूर्ण स्वयंपाकसुद्धा याच्यानंतर करावा लागला. तर जास्त क्वांटिटीमध्ये बनवलं असतं तर होऊन गेलं असतं, पण क्वांटिटी थोडीशी कमी होती, त्याच्यामुळे मग परत डबल स्वयंपाक. तर तीही
काय दिलं पर डब्यात तुला? डब्यात काय दिलं?
काकडीचा पराठा आणि सॉस.
सॉस. फिनिश करून येशील? कसा झाला होता?
एकदम एक नंबर.
तर Smitu स्कूलमध्ये गेला आणि म्हटलं चला पटकन पोळ्या बनवून घेतल्या आणि नंतर ना भाजीचं काय बनवू काय बनवू असा विचार चालू होता. जेव्हा आपण रात्रीच्या वेळी डिसाईड नाही करत ना तेव्हा सकाळी खरंच गोंधळ होतो. तर मग पटकन असं मुंगाची डाळ आहे ना भिजत घातली आणि त्याला झटपट अशी फोडणी देत आहे. साधी सिंपल जिरा मोहरी टाकून अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली नाही आहे याच्यात. आणि आपले जे तिखट, हळद, धनिया पावडर आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, टमाटर आणि त्यानंतर जे काही मुंगाची डाळ भिजू घातली होती ते सगळं टाकून घेतलं आणि भाजीला छान अशी फोडणी देऊन कमी गॅसवर ठेवली. तोपर्यंत जो काही आपला पसारा पडलेला आहे तो मी उचलायला घेतला. तर पोळ्या ना नेहमी मी काय करते, कपड्यामध्ये ठेवते कॉटनच्या, म्हणजे छान राहते, नरम राहते आणि कडकसुद्धा येत नाही. आणि तेलाच्या पोळ्यात अशाही नॉर्मली कडक नाही येत, पण कधीकधी भाजण्या शेकण्यात जर जास्त वगैरे आल्या तर त्या कडक पडते, पण कपड्यामध्ये ठेवलं की लगेचच त्या नरम वाटते आणि छान ताज्या पण राहते. म्हणून मी कपड्यात ठेवते आणि कपड्यात ठेवलं की एक टेन्शन राहत नाही, कुठून जर त्याच्या भांड्याच्या भोवतालून काही उंदीर गेला, पाल वगैरे गेली, जात तर नाही दिवसा, पण जर कोइन्सिडेन्सली असं काही झालं तर टेन्शन नाही आपल्याला खाण्याचं. आणि त्यानंतर आता पसारा उचलायचा म्हटल्यावर सगळ्याच गोष्टी येते, कारण आज ना माझं सगळं लेट लेट झालं पावसामुळे आणि आता पावसाळा म्हटल्यावर ना ह्या गोष्टी होणार, पण कदाचित पावसाला थोडंसं ना दूर लक्ष करून कामं हे पटापट मला आवरून घ्यावं लागेल, तेव्हा कुठं जसं मी कालचं रुटीन शेअर केलं तसं रुटीन माझं बनेल. नाही तर पावसाय पावसाय म्हणून आजच्यासारखी जर बसली तर मग हे असंच चालणार, 12-1 जरी वाजले तरी कामं काही होत नाही. पण आज ना 11 वाजतापर्यंत टोटल कामं माझे झालेले होते. तर इथं बॉटल्स वगैरे भरत आहे. जरी पाऊस पडला ना तरी पण पाणी जे आहे ते माठातलं काही पिणं होत नाही आहे, फ्रीजमधलंच छान वाटते प्यायला आणि गुंडातलं तर हातच लावूशा वाटत नाही. ओटा जेव्हा मला साफ करायचा असते ना तेव्हाच मी ह्या सगळ्या गोष्टी करून घेते, बॉटल्स वगैरे भरायचं, म्हणजे जेणेकरून काय होते ना, जेव्हा आपण पाणी वगैरे भरतो त्या बॉटलला थोडंसं तरी धुवावं लागते, मग ते पाणी 10 वेळा त्या ओट्यावर जमा राहत नाही. आणि सोबतच जो भात होता तो पण मी काढून ठेवून दिला फ्रीजमध्ये. तोपर्यंत इकडं बारीक गॅसवर आपली भाजी जी आहे ती रेडी झाली आणि आता पाणी टाकून त्याला साईडला ठेवते आणि पूर्ण ओटा स्वच्छ करते.
हे बघा आता तळलं मी इथे हे जे आहे हे ज्वारीचे पापड, धापुडे म्हणतो आम्ही याला, आणि त्या चकल्या प्लस हे लिज्जत पापड. तर चला या खायला. आणि उशिरा थोडासा व्लॉग शूट करत आहे मी, सकाळपासून काही घेतलं नाही, म्हटलं चला आता थोडंसं करते. तर या सगळे मिळून खाऊ आता. स्मितूची आंघोळ झाली आणि हा बघा मोबाईलचा किडा.
आणि तुमचं काय?
पापड हे बघ.
तुमचं काय?
मला झाली सर्दी.
नाही, सर्दी ठीक आहे हो, पण सुट्टीवर आहे ना तुम्ही, कशासाठी <laughs> एन्जॉय
एन्जॉय करायचा. पावसाळा एन्जॉय करण्यासाठी सुट्ट्या घेतल्या.
असं.
आणि दुपारी
तर ना उद्या सकाळी उठून यांना जायचं आहे गावाकडे. सोबतच तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे डिस्टर्ब आहे की सर्दी वगैरे आहे आणि प्रवास केला की त्या गोष्टी आणखीन आणखीन होते. तरी पण गेले एक दिवस तर रेस्ट इथेच घेतला, कारण तिकडे पाऊस वगैरे भरपूर होता, त्याच्यासाठी वाराणी यायला वेळ लागणार होता म्हणून.
आज आहे मंगळवार आणि आजची तारीख तर नाही माहिती मला. तर आत्ता अहो चाललेले आहे पेरणीसाठी. तुमच्याकडे झाली का? आमच्याकडे सोयाबीनची पेरणी असते आणि सोबतच मी तुला सुद्धा नेऊन देत आहे. हां हां, 25 आहे.
25.
हिरो चला म्हणा पेरायला, फेटा गिटा बांधा ना. घे रे बॅग, घे बाय, बास्केट घे.
ते तुझ्या बॅगला चल, तुझी बॅग कुठे राव?
2-3 मिनटं बाकी आहे फक्त, चल घे पटकन.
मम्मी माझी बॅग आहे.
हो आणते मी, बस.
तर हे गेले गावाकडे आणि त्यानंतर ना आमचा रिधू राहतो एकटा, त्याला पाहिजे स्मितू, तर तो काही राहत नाही म्हणून तो आजूबाजूच्या मुलांना आवाज देतो आणि खूप मस्त्या करून करून पळवत आहे तिला. आणि हा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.